मला जे पक्षनिधी मिळाला त्यातनं दोन लाख रुपये त्यांनी घेतले. हां, त्यांनी त्यांनी त्याची माझ्याकडे पावती त्याची.
आणि Anil Shinde हे माझ्या आपल्या काँग्रेस पक्षाचे म्हणजे आमचे साधे सदस्य नाहीत, कुठे पदाधिकारी बोलणार आहे. इथे पहिली गोष्ट, जिल्ह्याचे जबाबदार पदाधिकारी आहे, त्यांना डावलून मी कोणालाही बोलण्याची परवानगी देणार नाही. सभेचा अध्यक्ष मी आहे, निर्णय माझा अंतिम राहील. इथे जे बोलायचं खाली बोलायचं, पक्षात शिस्त पाहिजे. इथे लोक मीटिंग बोलवतील, कार्यकर्ते येतील आणि इथे येऊन इथे येऊन इथे मी बाहेर काढून दे डॉक्टर.
साहेब, काय सांगणार, आज या ठिकाणी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं, बैठकीमध्ये अमृतुमरी या ठिकाणी झालेली आहे.
हमरी तुमरी नाही म्हणणार, मला माझे मतं मा मांडायची होती. मी एकदम शिस्तबद्ध आणि एक उच्च शिक्षित युवा विद्याविभूषित कार्यकर्ता आहे. मला बोलू द्यायला पाहिजे होतं. मला जे अनुभव आले माझ्या, मी ती वस्तुस्थिती सांगणार होतो, त्याच्यात काही विपर्यास नव्हता. काँग्रेस पक्ष हा मोठा पक्ष आहे, इथं सगळं गुडीगुडी चाललेलं असतं. ते संदीप साहेब जे आले ते इथली ग्राउंड लेवलची सिच्युएशन काय आहे ते बघण्यासाठी आले आहेत. त्यांच्यापुढे नुसतं खोटं खोटं बोलण्यात काही अर्थ नव्हता की आज वस्तुस्थिती काय आहे ते सांगणं गरजेचं होतं ना, आणि ते सांगण्याचा मी प्रयत्न करणार होतो, तर मला बोलू दिलं जात नव्हतं. काँग्रेस पक्ष हा जनसामान्यांचा पक्ष, लोकशाहीचा पक्ष आहे. तिथे जर कोणी दादागिरी करतं ते कसं काय सहन करणार? आणि
त्यांनी बाहेर काढून देण्याची भाषा केली या ठिकाणी.
आता ते त्यांचा तो त्यांचा स्वभाव आहे, मी त्याच्याबद्दल नाही मी काय करत.
जिल्हाध्यक्षांबद्दलही आपण या ठिकाणी नाराजी व्यक्त केलेली आहे. बोलताना तुम्ही या ठिकाणी त्यांच्यावर आरोप केलेला आहे, काय सांग?
तो त्यांनी आरोप नाही, सत्य परिस्थिती सांगतो मी, आरोप कधीच बोलत नाही खोटं. आणि माझ्या कार्यकाळात माझ्या इलेक्शनमध्ये एकदा इथे आले नाही, मला जे पक्षनिधी मिळाला त्यातनं दोन लाख रुपये त्यांनी घेतले. हां, त्यांनी त्यांनी त्याची माझ्याकडे पावती त्याची.
म्हणजे त्यांना विचारा, मी नव्हतो, कारण मी पैशाचा व्यवहार मी बघत नव्हतो, मी प्रचार करत होतो.
दोन लाख रुपये कसले घेतले नेमके? नक्की तुम्हाला काय सांगायचं होतं?
हो, माझ्याकडे एक आमचे प्रभारी आले, तीन तीन केंद्राचे प्रभारी पाठवले, एका प्रभारीने माझ्याकडनं पाच लाख रुपये मागितले, घेऊन गेला माझे. असं जर काँग्रेसमध्ये चालत असेल म्हणजे घरचं झालं थोडं आणि व्यायाम धाडलं घोडं. तीन तीन निरीक्षक पाठवायची काही गरज नव्हती ना प्रत्येक मतदारसंघात. अंमळनेर असेल, भुसावळ असेल, पाठवायचे तर मग ज्यांना माहिती आहे मतदारसंघाची ते पाठवायचे ना. तो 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 जयपूरमधनं येऊन इथं काय करणार तो माणूस? दररोज खंबा मागायचा माझ्याकडे. अशी परिस्थिती इतकी वाईट आहे, अतिशय वाईट वाटतं. म्हणजे मला पक्षाविरुद्ध माझं काहीच बोलणं नाही, पण ती जी माणसं आहेत ती वाईट आहेत हो.
आता काय मागणी राहील आपली तरी पक्षाकडे?
हां, काही नाही, लोकांनी चांगल्या लोकांना नेमावं. अजूनही काँग्रेसवर लोकांचं प्रेम आहे. मी तिथं मी सपकाळ साहेबांना भेटून आलो, सगळं व्यथा व्यक्त केली. चार महिन्यापूर्वी माझा रिपोर्ट दिलेला आहे. वीस तारखेला इलेक्शन, तेवीसला संपतं, अठ्ठावीसला आमची अख्खी काँग्रेस कमिटी माझ्या विरुद्धच्या उमेदवाराचे मस्तपैकी फोटो काढतात आणि त्याच्यात टाकतात. कसं काय बाबा? आणि काँग्रेसचे कार्यकर्ते जर नेतेच प्रत्येकजण प पैसे मागतात प्रचारासाठी, मग भाडोत्री माणसं नाही लावतायत काय? वाई वाईट अनुभव होता माझा खूप.
कोणी पैसे मागितले, नाव काय त्यांचं?
स कशाला नाव सांगणार हो, कशाला बदनाम करायचं कोणाला, सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे
पण आता ते तुम्ही आपण थेटच म्हटलं की जिल्हाध्यक्षांनी दोन लाख रुपये घेतले.
हो त्यांनी घेतले ना, मग मी तर मग त्यांनी नाही म्हणावं, मी सांगतो इथं, मी तर सांगतो ना, तिथेही सांगून आलो मी प्रदेशवाल्यांना. आणि त्यांना विचारा, मला काय माहिती.
कशाचे मागितले त्यांनी?
मी तर त्या काळात इलेक्शन प्रचार माझ्याकडे ढुंकूनही पाहिलं नाही या माणसाने. वीस पंचवीस दिवसात बा जिवंत आहे, मेला आहे, प्रचाराचं काय आहे, तिथल्या कार्यकर्त्यांना तम्मी दिली होती, मी आल्याशिवाय यांचा प्रचार करू नका.
त्यांनी सांगितले की मी थोडं बोलणार आहे, त्यांना बोलू दिलं. त्याच्यानंतर प्रतिभा शिंदे बोलणार होत्या, त्याच्यानंतर शिरीषदादा चौधरी बोलणार.
अजून बऱ्याच गोष्टी आहेत, पण त्या मला इथं सांगणं योग्य वाटत नाही.
मी जिल्हाध्यक्ष असूनसुद्धा मी सुद्धा तिथे भाषण केलं नाही. त्यामध्ये Anil Shinde म्हणाले की मला बोलायचं आहे. मी त्यांना सांगितलं की तुम्हाला जे काही बोलायचं आहे तर निरीक्षक हे प्रत्यक्ष तुम्हाला सगळ्यांना भेटणार आहे. तुमच्या त्या काही तक्रारी, तुमच्या ग्रीव्हन्सेस, तुमचं काय म्हणणं असेल तुम्ही इथे ते मांडणी करावी. परंतु त्यांनी त्या ठिकाणी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्याबरोबर कोणीही नव्हतं. सगळी जिल्हा काँग्रेस कमिटी एक संघ असल्यामुळे, सगळे नेते एक संघ असल्यामुळे सगळ्यांनी सांगितलं की आता प्रोटोकॉल तोडता येणार नाही. एकदा प्रदेशचे नेते बोलल्यानंतर आणि Anil Shinde हे माझ्या आपल्या काँग्रेस पक्षाचे म्हणजे आमचे साधे सदस्य नाहीत, कुठे पदाधिकारी नाहीत, इथे जिल्ह्याचे सगळे पदाधिकारी हजर होते. मग पदाधिकारी म्हणतील आम्हाला का बोलू देत नाही, हा प्रश्न होता. मग त्यांचे काही वेगवेगळे आरोप करतात ते नेहमी. आणि याचं मुख्य कारण इथे तालुका काँग्रेसचे अध्यक्ष बसलेत अंमळनेरचे भागवत सूर्यवंशी, इथे अंमळनेरचे जिल्हा युवकचे अध्यक्ष बसले महेश पाटील, हे युवक काँग्रेसचे अध्यक्ष आहे. ओ बी सीचे आमचे जिल्हा अध्यक्ष आहेत डी डी पाटील. त्याच्यानंतर हे आमचे युवक काँग्रेसचे प्रदेशचे सरचिटणीस तुषार संधानशिव, आणखी अंमळनेरचं कोण आहे, हां, नंतर आमच्या महिलाच्या अध्यक्ष ज्या आहेत अंमळनेरच्या, या आपल्या सुलोचनाताई त्या देखील इथे. प्रश्न असा आहे, अनिल शिंदेची व्यथा आजपासून नाही आहे. अनिल शिंदेंना असं वाटतं मी फार पैसेवाला माणूस आहे आणि मी काही करू शकतो. असंच करून त्यांनी पक्षश्रेष्ठींची दिशाभूल केली. मी चाळीस कोटी खर्च करेल, मी पन्नास कोटी खर्च करेल. काँग्रेस श्रेष्ठींना वाटलं बा निदान हा उमेदवार लढेल. काय झाली परिस्थिती, तीन पक्षाच्या आघाडी राहूनसुद्धा अनिल शिंदेंचं स्वतःचं वैयक्तिक रेप्युटेशन खराब असल्यामुळे तिथे आमचं आम्हाला नामोहरम व्हावं लागलं. आमचं डिपॉझिट जप्त झालं. किती मतं पडली? तेरा हजार मतं. त्याची जरी पण पक्षाची उमेदवारी होती, आम्हाला नाईलाज होता.
ॲडजस्टमेंट करून घेतला अनिल भाईला.
जे काही आता याच्या बाबतीत माझं मत असं आहे, त्यांनी तुम्हाला मुलाखत देताना काय काय आरोप केले मी ते ऐकले, त्याच्यावर खुलासा मी देण्यापेक्षा काँग्रेसचे जबाबदार पदाधिकारीच तुम्हाला खुलासा देतील. तर माझं मत असं आहे की जे मला तुम माझ्याकडनं तुम्हाला पाहिजे ते तुम्हाला आमचे सगळे पदाधिकारी पैसे आहेत, मला मी ऐकलं, हो ऐकून घ्या.
आपल्यावर त्यांनी आरोप केलेला आहे की जिल्हा जिल्हाध्यक्ष पैसे घेतात असा आरोप त्यांनी केलेला आहे.
तुम्ही जिल्ह्यामध्ये तीन साडेतीन वर्ष मला झालं, कोणी आरोप केला का? आता असं ऐकून घ्या. आता प्रश्न असा आहे की प्रदेशचे अध्यक्ष बदलल्यानंतर हा अतिशय महत्त्वाकांक्षी माणूस आहे, याला वाटतं जिल्हाध्यक्षाला बदनाम केल्याशिवाय, याला बदलल्याशिवाय आपल्याला कुठेही स्कोप मिळणार नाही. म्हणून गेले एक महिन्यापासून त्याने काही लोक इथे जे आता हे पहा, संघटनेमध्ये तीन साडेतीन वर्षात काही लोक दुखावतात, त्यांना गोळा करून माझ्यावर वाटेल ते ॲलिगेशन्स करायचा प्रयत्न केला जातोय. आणि प्रश्न असा आहे, तीन लोक उमेदवार होते, श्री चौधरी का आरोप करत नाही मी पैसे मागितले? आपलं मानवतकर डॉक्टर ते का आरोप करत नाही माझ्यावर? हा का? कारण की हा प्रिज्युडाईस आहे, हा नेतृत्व करतोय की जिल्हाध्यक्ष मी बदलले. एवढंच नाही, नाना पटोले अध्यक्ष असताना तो सांगायचा की मी नाना पटोलेला बदलून टाकेल. आणि त्याच्या बाबतीत माझं असं वाटतं, ते पहा, मी त्याने माझ्यावर आरोप केले, मी संशयाच्या पिंजऱ्यात उभा आहे, तर मी बोलण्यापेक्षा मला वाटतं तुम्ही यांचं प्रत्येकाचं मत जाणून घ्या. हे जबाबदार तालुका अध्यक्ष आहे, हां, इथे शहर अध्यक्ष नाही आहेत, ते पुण्याला आहेत, आपले मनोज बापू महिला अध्यक्ष आहेत, युवक अध्यक्ष आहे. आता ही सगळी संघटना खोटी आणि हा एकटा का हुशार. आता परवाचं आजचं सांगतो, आज स्मिता वाघ भाजपच्या खासदार आहेत आणि भाजपच्या खासदाराची जाहिरात पेपरात देतो. आणि मला आश्चर्य नाही वाटत उद्या Anil Shinde पंधरा दिवसांनी एक महिन्याने भाजपमध्ये गेल्याची बातमी जर तुमच्याकडे आली, त्यात काय आम्हाला आश्चर्य वाटणार? जायच्या पहिले काँग्रेसच्या अध्यक्षाला बदनाम करण्याचा अतिशय ज्याला म्हणता येईल प्लॅन आहे किंवा एक बदनाम, हे पण मी त्याला समर्थ आहे. मी गेले, आमची फॅमिली चाळीस वर्ष राजकारणात आहे. माझे वडील, एक मिनिट, माझे वडील राजकारणात होते, मी राजकारणात आहे. आमची कुटुंब कसं आहे हे जिल्हा आम्हाला चांगलं ओळखतो आणि प्रजे वरची लोकं ओळखतात. आणि तुम्ही तर बघितलं डोळ्याने सगळ्यांनी. प्रश्न असा आहे, एखाद्याच्या इथली एक पद्धत आहे, जे गोंधळ तुम्ही म्हणता, गोंधळ झालाच नाही. तो बोलला मला का बोलू देत नाही. मी सांगितलं मी अध्यक्ष म्हणून रुलिंग देतो, तुम्ही बोलायचं नाही, कारण that is against the protocol. एकदा प्रदेश पदाधिकारी बोलल्यानंतर सामान्य काँग्रेसचा कार्यकर्ता बोलू शकत नाही, ही शिस्त आहे आमची काँग्रेसची. मग त्याचं म्हणणं मग का बोलू देत नाही, मग यांनी माझ्याकडनं पैसे, आता याला पुरावा आहे का? आम्ही एक तर त्यांच्या उमेदवारीमुळे आम्ही बयान आहोत, वरचे लोक बयान आहेत, मग तुम्ही मग त्यांना तिकीट का दिलं? आता काही चुका होऊन जातात, होऊन गेल्या. तर हा जो काही भाग आहे ही सगळी जिल्हा अध्यक्षाला बदनाम करणे आणि अध्यक्षाचा ब हे किती लोक आहेत जिल्ह्यात, आज मीटिंग झाली, हे सगळे जिल्हा ग्रामीणचे लोक होते आणि फक्त येऊन अगोदर खुर्च्या सांभाळून घेतात तीन चार, मोजून सात जण. किती किती सात, सातच्या पुढे आठ नाव सांगू शकत नाही आम्ही. हे सगळे पदाधिकारी आणि
Audio.